सतत पडणाऱ्या पावसामुळे मका पिकाची वाढ खुंटल्यानं शेतकऱ्याने आपल्या सहा एकर उभ्या मका पिकावर रोटर फिरवला. येवला तालुक्यातील ठाणगाव येथील प्रवीण शेळके या शेतकऱ्यानं आपल्या शेतात सहा एकर मक्याचं पीक घेतलं होतं. मात्र बदलत्या वातावरणामुळे सतत मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं मका पिकाची वाढ खुंटली. हताश होत या शेतकऱ्यानं आपल्या मका पिकावर रोटर फिरवून पीक नष्ट केलं.
माझे नाव प्रवीण साहेबराव शेळके, राहणार ठाणगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. आम्ही सहा एकर अ, मका ला- पिकाची लागवड केली होती, पण सततच्या पावसामुळं ते पीक अगदी सडून खराब झालं. आम्ही अ, सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही आमच्या. आम्ही मागच्या वर्षी पण पीक विमे भरले, सरकारचे आम्हाला काही पैसे वगैरे मिळाले नाही आणि यावर्षी पण अजून सरकारचं काही एवढं कोणाकडं पीक सडले, कोणाचे खराब झाले, याकडे कोणाचं सरकारचं काही लक्ष विशेष नाही. इथं भरपूर शेतकऱ्यांचे मका वगैरे खराब झाले आहे. या खराब झाल्यामुळं सहा एकर मका पिकावर रोटावेटर मारला.